नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण तोंडलीची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी या आकाराची तोंडली घेतलेली आहेत. ही वजनी पाव किलो तोंडली आहेत. आता आपण ही तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. नंतर याला कट करून घेणार आहोत. तोंडली कट कशी करायची तेही मी तुम्हाला दाखवते. इथे तोंडल्याचा वरचा भाग आणि खालचा भाग आपल्याला अशा पद्धतीने कट करून साईडला ठेवायचा आहे. नंतर ही तोंडली सुरीच्या साहाय्याने मधोमध उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व तोंडली कट करून घेणार आहे. इथे बघा, मी सर्व तोंडली उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेली आहेत. आता आपण कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलही गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. इथे कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. साधारण गोल्डन रंगाचा होईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजायचा आहे. कांदा भाजून झाला की त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. हे टोमॅटो आपल्याला कांद्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळातच हे टोमॅटो कांद्यामध्ये छान असं मिक्स होतं. अगदी थोडा वेळ आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो एकसारखं तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, म्हणजे याची टेस्ट जरा वेगळी लागेल. आता कांदा आणि टोमॅटो छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण उभ्या आकारामध्ये कट केलेली तोंडली घालून घेऊयात. ही तोंडली आता आपण या कांद्यासोबत आणि टोमॅटोसोबत एकसारखी मिक्स करून घेणार आहोत. छान अशी मिक्स झाली की आपण झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेऊयात. तोंडली शिजवताना आपण यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाहीये. अशीच तोंडली आपण वाफेवरती म्हणजेच तेलाबरोबर शिजवून घेणार आहोत. तेलामध्ये कोणतीही भाजी बनवली तर ती चवीला छानच लागते. अशा पद्धतीने एक वाफ काढून झालेली आहे. आता आपण झाकण काढून ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. 1 चमचा धनेपूड घातलेली आहे, थोडीशी हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व मसाले आपण यामध्ये घालून झालेले आहेत. हे सर्व आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि छान असे भाजी परतून घेऊयात. तुम्ही बघा, मसाले छान असे मिक्स झालेले आहेत. आता पुन्हा एकदा याच्यावरती आपण झाकण ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घेऊयात.
थोडा वेळ झालेला आहे. आता मी झाकण काढून पुन्हा एकदा ही भाजी हलवून घेणार आहे. तुम्ही बघा, तेल छान सुटलेलं आहे आणि या भाजीचा रंगही बऱ्याच प्रमाणात बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिट ही भाजी आपण अशीच मध्यम गॅस करून परतून घेणार आहोत, म्हणजे शेंगदाण्याचा फ्लेवर यामध्ये पूर्ण उतरला जाईल. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदीच सुटसुटीत अशी ही तोंडलीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे, खाताना ही भाजी तेवढीच चवीला लागणार आहे. तुम्हाला आजची tiffinrecipe कशी वाटली ती मला नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.